कारलं कडू असतात म्हणून जास्त लोक खात नाहीत. पण जर एकदा माझ्या पद्धतीनं भरून कारलं केलं ना तर सर्वजण तुम्हाला विचारतील की ही रेसिपी कसं बनवायचं कारण ही खायला अजिबात कडू नाहीत. चला मग आज बघूया की भरलेलं कारलं कसं बनवायचं तेही अजिबात कडू होणार नाही. आणि मैत्रिणींनो तुम्हा सर्वांना माझ्याकडून आषाढ एकादशाची हार्दिक शुभकामनाएं. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
Manisha Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत मसाले कारलं. तर त्यासाठी बघा कारले एकदम ताजे असे चार कारले घेतलेले आहेत. मस्त असं कारलं आज भरून करणार आहोत आपण. तर त्यासाठी कापून घेऊया आपण पहिलं कारलं. तर हे पुढचं काढायचं. असं कापायचं बघा हे म्हणजे असं धरून खायला छान वाटतंय. आता ह्याच्या आतलं बी काढून घेऊया. भरून करणार आहे ना कारलं त्या पाहिजे सगळं आतलं बी काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं काढून घ्यायचं. बघू शकताय असं. आता सगळी कारले अशीच कापून घेते. तर बघा कारली सगळे अशी कापून घेतले मस्त बघू शकताय तुम्ही किती छान कापून घेतलेत आणि पाण्यात ठेवलेले आहेत. मग हे घेतले बघा मसाले. तर शेंगदाणे भाजून घेतलेलं आहे खोबरं भाजून घेतलंय लसूण आणि हिरवी मिरची बी भाजून घेतलेली आहे तीळ बी भाजून घेतलंय आणि चिपू भाजून घेतलेलं नाही तसंच घेतलेलं आहे आणि कोथिंबीर बी तसंच घेतलंय. तर आता आपण मिक्सरला लावून घेऊया. खोबरं लसूण आणि मिरची. थोडंसं फिरवून आणते पहिलं. तर थोडंसं खोबरं बारीक करून घेतलंय बघा. त्याच्यातच टाकूया आता कोथिंबीर. शेंगदाणा शेंगदाणा तीळ आणि बडीशेपू सगळं टाकून घेऊया. आता शेंगदाणा तीळ बडीशेपू घातले आता थोडासा गोड वापरायचा. ह्यानं खूप छान होते. कडू होत नाही अजिबात कारलं. आता ह्याच्यातच टाकायचं लाल तिखट. दोन चमचे वापरले मी. हळद अर्धा चमचा. धना पावडर एक चमचा. चवीप्रमाणे मीठ. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया बारीक असं. बारीक करून घेतलं बघा.
छान असं पे बारीक करून घेतलेला आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे मसाला आपला. आहे पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही बारीक करताना. छान असं सगळा मिक्स करून घेतलेला आहे. किती वल्लभी झाले बघा. सगळं भाजून घातल्यामुळे तेल सुटले किती. आता थोडंसं वतूया तेल. पुन्हा मिक्स करूया सगळा मसाला. आणि कारल्यामध्ये भरून घेऊया. हे सगळे पाण्यातनं काढून ठेवूया. आता ह्याच्यात असंच भरून घ्यायचं बघा मसाला. दाबून दाबून सगळं मस्त असं भरून घ्या. असं दाबून द्यायचं म्हणजे बसतोय गच्च. दोन्ही साईडने. हे पहा. आणि सगळं भरून घेते. तर बघा सगळी कारली अशी मस्त भरून घेतली ती. थोडासा आपला मसाला बी उरलेला आहे. किती छान दिसायला ते बघा कारली भरताना. आता घ्या कढाई. कढाई बी आपली चांगली गरम झालेली आहे. त्याच्यात वतूया तेल. आता तेल गरम झाले त्याच्यात टाकूया जिरं एक चमचा भर. मोहरी. थोडस हिंग. कढीपत्ता. थोडीशी टाकायची हळद. अर्धा चमचा लाल तिखट. थोडस हलवून घेऊया. सुडी आपण कारली. छान असं मिक्स करूया. थोडंसं मीठ टाकायचं. आत बी पहिलं मसाल्यात बी टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया.
आता एक मिनिटभर आपण वाफवून घेऊया ह्याला. आता पाच मिनिटं झालं बघा वाफवून. मस्त वाफ बसलेले आहे बघू शकताय तुम्ही. आता हे उरलेला मसाला सगळा घालू ह्याच्यात. मिक्स करूया. खूप छान होते अशी करून बघा नक्की तुम्ही एकदा. आता इथं मी चिच भिजू घातली होती बघा. अशी भिजलेली आहे चिचचं पाणी. आता ह्याच्यात चिचचं पाणी शोधून वतूया आपण. बघा वाटीत असं वत काढून घेतलं पाणी सगळं. तर वतूया. आता उन्हून बी पाणी थोडंसं केलंय. तर पुन्हा मिक्स करूया छान असं कारली शिजू देऊया. तुम्हाला वाफेवरच नुसतं बनवायचं असलं तर बनवू शकताय. तर आता गॅस मोठा करून शिजवून घेऊया आपण. बघा ताई हे किती मस्त असं शिजायला लागलेलं आहे. बघू शकताय तुम्ही कारलं किती छान असं कड तरी आलेली आहे. मस्त अजून शिजलेलं नाही आणि थोडंसं आपण शिजवून घेऊया. मध्ये मध्ये असंच हलवत राहायचं. बघा आतला मसाला सुद्धा बाहेर आलेला नाही. मस्त असा आहे. बघू शकताय तुम्ही. आणि खूप छान लागते अशी खायला हे. भाकरी बरोबर चपाती बरोबर भाताला तोंडी लावायला खूप छान लागते. आणि बनव बनवून बघा तुम्ही अजिबात कारलं करू कडू लागत नाही. न खाणार बी का तुमच्या हातचं मागून खाणार कारलं आणि तुम्हाला नक्की रेसिपी विचारणार की कारलं कसं बनवायचं हे आम्हाला बी सांगा. तर नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि तुम्ही छान छान कमेंट करताय मला. त्यापाय बी धन्यवाद तुमचा सर्वांचा. आणि आता झाकून आणि पाच मिनिटं शिजवून घेऊया. आता कारलं शिजलंय का? तर बघूया. मस्त शिजलंय बघा कसं कट व्हायला लागले बघू शकताय तुम्ही मस्त शिजलेलं आहे. आता वरनं टाकूया कोथिंबीर. आणि मस्त खायला तयार झालेलं आहे कारलं. बघू शकता किती मस्त. नक्की करून बघा तुम्ही. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तो पत्र खात राहा मस्त राहा. बाय.